हाय हॅलो, मग कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन आणि छानशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग बरे असताना, मस्त असताना. तर मग म्हणलं खूप दिवस झालं व्हिडिओ नाही काढला आणि व्हिडिओ अपलोड पण नाही केला कोणता पण. डिलेवरीच्या नंतर, का की डिलेवरीच्या नंतर टाईमच नव्हता, का की तब्येतीची पण काळजी घ्यायची, बाळाची पण काळजी. मग त्यामुळं कुठं उठायचं नाही, बसायचं नाही, जास्त बोलायचं नाही, मग ते पण सगळं करावं लागतं. आणि मग आज माझ्या आलत्या मावशी, मोठ्या मावशी, मग त्या होत्या तेव्हा तर मी काही व्हिडिओ नाही काढला. ते गेल्याच्यानंतर म्हणलं चला थोडंसं आज व्हिडिओ काढावा. आणि हे पहा, इथं बाळ मस्त माझ्या मांडीवर खेळत आहे. आणि मावशीने तेव्हा मावशी आली तेव्हा व्हिडिओ नव्हता काढला मी, त्यानंतरच काढला. मग ती म्हणजे उशीरच झाला माझी यायला त्यांना, कारण गणपती होते, महालक्ष्मी होत्या, त्यामुळं सगळ्यांची देवधर्म आणि मग त्यामुळं शिवता शिवत होईन, त्यामुळं मग सगळेच असे मग उशिराच आले भेटायला. आणि मावशीने ती चेन आणलेली होती आणि जी एक ड्रेस आणला होता मावशीने ते बाळालाच, ते मग त्याला मी घातलेलं आहे. आणि ही चेन थोडी मोठीच आहे, मग आत्ता नाही घालणार, थोडे मोठं झाल्यावर, कारण की आता त्याला चेन घातली तर मग ती थोडी मोठीच होईल. मग म्हणलं त्याला थोडं महिना दीड महिन्याचं झालं मग घालता येईल बाळासाठी चेन. अजून बाळाचं नाव पण नाही ठेवलं. आणि महालक्ष्मीची जी वटी भरली जाते, मग ती मावशीने मग माझ्यासाठी साडी आणलेली होती ही. आणि हे पहा, इथं बाळ मस्त खेळते, त्याला गुचक्या लागत आता. आणि मग आता झालं संध्याकाळचा टाईम, तर मग या चहा प्यायला, चहा मम्मीने मला दिलं चहा आणि ब्रेड. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.